नमस्कार, Rutvi's Fashion katta या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अस्तरचा ब्लाऊज कटिंग हा व्हिडिओ बघणार आहोत. अस्तर कशा प्रकारे आपण कटिंग करून घ्यायचं आणि त्यावरती फॅब्रिक कशा प्रकारे कटिंग करून घ्यायचं हे सगळं आपण मेजरमेंट आज बघणार आहोत. तर आजचा ब्लाऊज जो आहे तो तीस छातीचा आहे. तर तीस साईजचा जो ब्लाऊज आहे त्यासाठी आपण मेन जो जुना ब्लाऊज आहे त्याची मेजरमेंट घेऊन अस्तरवरती मेजरमेंट टाकणार टाकून देणार आहोत. तर मागची उंची पहिल्यांदा टाकायची आहे, पूर्ण उंची मागची बघायची आहे. तर पूर्ण उंची इथं जुन्या ब्लाऊजची बारा आहे, त्याच्यामध्ये प्लस एक करून तेरा उंची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डर साडेपाच आणि मागचा गळा जो आहे तो साडेसात, रुंदी अडीच, गळा रुंदी अडीच अशा प्रकारे मागचं मेजरमेंट टाकलेलं आहे. आणि इथं मुंडा जो मुंडा उंची आहे ती सुद्धा साडेपाच आहे, ती देखील टाकून घेतलेली आहे. तर इथं मागचा जो भाग आहे तो मागचा भाग बघून घ्यायचा आहे किती रुंदी पडते. तर ह्याची रुंदी आहे पंधरा आणि समोरून जी छातीची रुंदी आहे ती देखील मोजून घ्यायची आहे आणि ती देखील आपली पंधराच येते. तर पंधरा पंधरा तीस आणि तीस साईजचा ब्लाऊज शिवताना चौथा भाग काढून आपल्याला छातीचा माप टाकायचा आहे. तर इथं आपल्याला चौथा भाग येतो साडेसात. अशा प्रकारे साडेसात प्लस दीड किंवा दोन इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. हे एक्स्ट्रा मार्जिन जे आहे ते शिलाई टाकण्यासाठी येतं, दोन किंवा तीन शिलाई आपण इथं घालू शकतो. तर स्केलच्या सहाय्याने आपण व्यवस्थित मार्जिन करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे डार्कमध्ये मार्जिन येतं. तर मी अशा प्रकारे इथं व्यवस्थित लाईन करून घेते. मागचा जो मुंडा आहे तिथं दीड इंचाचा आपण राऊंड देणार आहोत आणि अशा प्रकारे फिटिंगच्या ज्या फिटिंगची जी मार्जिन आहे ती मारून घेणार आहे. मागचा जो गळा आहे तिथं गोल शेप दिलेला आहे आणि जो टक्स आहे तो चार इंचाचा येतो, तो देखील आखून घेतलेला आहे. हा झाला मागचा भाग. त्यानंतर आपण समोरचा भाग घालणार आहोत. तर समोरचा भाग घालण्यापूर्वी जो मागचा भाग घातलेला होता त्याच्यापेक्षा एक इंच वाढून घ्यायचा आहे. शोल्डर जो आहे तो सेम ठेवायचा आहे आपल्याला. आपण शोल्डर किती घेतलेला होता तर साडेपाच आणि मागचा गळा होता साडेसात. तर इथं समोरचा गळासुद्धा साडेपाच आहे.
आणि मुंडा आहे साडेपाच. जसं मागचं घातलं होतं त्याचप्रमाणे आपल्याला इथं देखील ही मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे. छाती आहे साडेसात प्लस दीड किंवा दोन इंच. मुंड्यातून जो आपण गोलाकार देणार आहोत तो आहे एक इंच. तर अशा प्रकारे एक इंचावरती हा गोलाकार शेप देऊन झालेला आहे. आणि जी पूर्ण उंची घेणार आहोत ती आपण चौदा घेणार आहोत. मागची उंची तेरा घेतली, आता ही चौदा घेणार आहोत. अशा प्रकारे समोरचा भाग देखील टाकून घ्यायचा आहे. स्केलच्या सहाय्यानं व्यवस्थित रेषा आखून घ्यायच्या आहेत. इथं ही फिटिंगची रेषासुद्धा घेतलेली आहे. तर समोर आपण जेव्हा चार टक्स घालतो त्या चार टक्समध्ये क्रॉस पट्टीसुद्धा येते आणि ती क्रॉस पट्टी काढण्यासाठी आपल्याला अडीच इंच की आणि तीन इंच अशा प्रकारे मार्जिन घालून व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. शोल्डरच्या बरोबर खाली अडीच इंचाचा टक्स, चार इंच आणि तीन इंच, दुसरा जो आहे तो दोन इंच, अशा प्रकारे चार टक्स घालून घ्यायचे आहेत. चारही टक्सच्या बाजूला पाव पाव इंचाचा आपल्याला पाव पाव इंचाचा आपल्याला मार्जिन करून घ्यायचा आहे. जो अडीचचा टक्स येतो तिथं तेवढा अर्ध्या इंचाचा टक्स घालून घेऊन व्यवस्थित मेजरमेंट टाकून घ्यायचा आहे. हा अस्तर असल्या कारणामुळे इथं क्रॉसपट्टी ही एकच घेतलेली आहे. बाहेरच्या बाजूनं कटिंग करून घ्यायचं आहे. आतमध्ये अजिबात कत्री वापरायची नाहीये. जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेला पूर्ण बाहेरच्याच बाजूनं कटिंग करून घ्यायचं आहे. आतून जो गळा वगैरे आहे तो जेव्हा आपण ब्लाऊजवरती मापं टाकतो त्यावेळेला दोन्ही एकत्रच कटिंग करून घेणार आहोत. त्यामुळे जेवढं होता होईल तेवढा हा बाहेरच्या बाजूनं ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. सुरुवात करतेवेळी आपण न्यूजपेपरवरती ब्लाऊज कटिंग करून घेऊ शकतो, कारण जेव्हा चुका होतात तेव्हा त्याच्यावरती एक पेपर न्यूजपेपर खराब होऊ शकतो. डायरेक्ट ब्लाऊजवरती घातलं तर ब्लाऊज पीस अख्खा आपला खराब होऊ शकतो. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत न्यूजपेपरचाच आपण वापर करायला पाहिजे.
अशा पद्धतीने मागचा आणि समोरचा भाग कटिंग झाला आहे. क्रॉस पट्ट्या देखील काढलेल्या आहेत. ब्लाऊज शिवतेवेळी आपल्याला वेगवेगळे भाग काढून घ्यावे लागतात. इथं जो हा गळ्याकडून भाग येतोय तो काजपट्टी आणि बटनपट्टी यासाठी सुद्धा वापरला जाऊ शकतो. आपल्याला काजपट्टी आणि बटनपट्टी ही अडीच अडीच इंचाची ठेवावी लागते, दोन किंवा अडीच, तर त्यातूनच ती बटनपट्टी आपल्याला मिळते, त्यामुळे त्या पट्ट्या देखील ठेवून द्याव्यात. एक एक पार्ट आता हे काढताना तुम्हाला दिसून येईल की वेगवेगळे हे जे पार्ट आहेत ते काढावे लागतात. आता जो हा भाग काढणार आहे हा हाताचा आहे. हाताचा भाग काढण्यासाठी किंवा हाताचं कटिंग करण्यासाठी जी दुहेरी घडी होती त्याला आता चार पदरीनं घडी घातलेली आहे. हाताची उंची मोजून आपल्याला हाताची रुंदी मोजायची आहे. हाताची रुंदी साडेपाच इतकी आहे आणि हाताची उंची देखील साडेपाच आहे. इथं चार प्लस दोन ह्याच्यावरती मार्जिन करून एक एक इंचावरती मापं टाकायचे आहेत आणि ग हाताचा गोल शेप देऊन व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. आता हा अस्तरचा ब्लाऊज असल्या कारणामुळे ह्याला अर्धा इंचच वाढून घेतलेला आहे. जुना ब्लाऊज आहे साडेपाच, तर मी पूर्ण उंची घेतलेली आहे सहा, कारण ह्याला फक्त फोल्डिंग येतं आणि जर साधा ब्लाऊज असेल तर त्याला आपण दीड इंच वाढवून घ्यायला पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साधा ब्लाऊज कटिंग दाखवलेलंच आहे. ह्या व्हिडिओमध्ये अस्तर कटिंग व्हिडिओ दाखवत आहे, त्याच्यामुळे मागचे देखील व्हिडिओ तुम्ही माझे बघू शकता. अशा प्रकारे आता जे मेन फॅब्रिक आहे किंवा मेन कापड आहे ब्लाऊज, साडीचा ब्लाऊज जो आहे त्यावरती हे अस्तर कटिंग केलेलं अशा पद्धतीनं ॲडजस्ट करून ठेवू शकता. असं ठेवून दिलं आणि बाजूनं चॉकच्या सहाय्यानं हे आपल्याला आखून घ्यायचं आहे. व्यवस्थित मेजरमेंट टाकून झालं की हा भाग जसा आहे तसाच आपल्याला कात्रीनं कट करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता हे देखील मी बाहेरच्या बाजूनच कटिंग करून घेतेय. तर असा हा बाहेरच्या बाजूनं कटिंग करून घेतेय ब्लाऊज. ब्लाऊज जो आहे तो थोडा एक्स्ट्रा अर्धा इंच किंवा पाव इंच एक्स्ट्रा कटिंग करून घेतला तरी चालेल. अशा पद्धतीनं हा मागचा भाग पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक तयार झालेला आहे कटिंग करून. आता हा जो आहे हा समोरचा भाग आहे. समोरच्या भागाला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे.
इथे बघू शकता अशा पद्धतीनं बाहेरच्या बाजूनं कटिंग होत चाललंय. बाहेरच्या बाजूनं कटिंग झालं की लगेचच आपल्याला क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी दोनच क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या अस्तरच्या, आणि जेव्हा केव्हा अस्तरचा ब्लाऊज शिवायचा असतो तेव्हा अस्तरच्या दोन आणि मेन फॅब्रिक जे आहे त्याच्या दोन अशा चार क्रॉस पट्ट्या काढून घ्याव्या लागतात. अशा प्रकारे आता ही घडी जी घातलेली आहे चार पदरीची, ही हाताची कटिंग करण्यासाठी घातलेली आहे. तर अशा प्रकारे हाताची कटिंगसुद्धा झालेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडे ही क्रॉस पट्टी जी आहे मी सांगितल्याप्रमाणे अस्तरची दोन आणि मेन फॅब्रिक आहे त्याची दोन, अशा प्रकारे चार क्रॉस पट्ट्या काढून घेते. ही झाली क्रॉस पट्टी. आता यातूनच आपल्याला गळपट्टी काढून घ्यायची आहे. हा जो चौकोनी भाग दिसतो यातून मी आता गळपट्टी काढून घेते आणि कमरपट्टी, इतके भाग आपल्याला ह्या ब्लाऊज शिवण्याकरिता लागणार आहेत. तर हे सगळे भाग तयार करून आपण हा ब्लाऊज लगेचच शिवायला घेऊयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये हा ब्लाऊज शिवायचा मी व्हिडिओ टाकणार आहे, तर तो तो नक् व्हिडिओ नक्की बघा. तर अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज पूर्ण कटिंग झालेला आहे. ह्याच्यामधले सगळे भाग कटिंग झालेले आहेत. तर भेटू पुढच्या.